नमस्कार. पु ल देशपांडे यांनी एका लेखात म्हटलेलं आहे, आपल्याकडे क्रिकेट हा खेळण्यापेक्षा जास्त बोलण्याचा विषय आहे. अर्थात त्याचा अर्थ वेगळा आहे. आपल्या देशामध्ये हजारो लाखो क्रिकेट रसिक सतत क्रिकेटवर बोलत असतात. अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत, जमिनीपासून विमानापर्यंत, रेस्टॉरंट, हॉटेल, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज सगळीकडे क्रिकेट सामन्याच्या वेळी अखंड चर्चा होत असते. लहान मोठे, थोर चोर, साधू संत, लहान मुले, मोठी माणसे, म्हातारी माणसे, सगळे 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 क्रिकेटबद्दल चर्चा करत असतात. कधी कधी तर असं होतं, शेवडं पोरगंसुद्धा म्हणतं, अरे ते विराट कोहलीनं स्क्वेअर कट मारताना जरा बॅट तिरकी करायला पाहिजे होती. अरे अर्शदीप काय करतोय, मिडल स्टंपवरनं लेगकडे बॉल नेतोय, त्याला म्हणा जरा ऑफ साईडला चेंडू टाक. असे अनाऊत सल्ले द्यायला सुद्धा कुठली महाभागे कमी करत नाहीत. पण मित्रांनो, त्याचा अर्थ एकच असतो, ते क्रिकेटचा आनंद घेत असतात, क्रिकेटचा त्यातून समाधान लुटत असतात आणि हेच महत्त्वाचं आहे. शेवटी काहीच महत्त्वाचं आहे, कॉमेंट्स वगैरे सोडून द्यावं, सगळ्यांना आनंद होतो, सगळ्यांच्या चेहऱ्यावर खुशी उमटते, हेच महत्त्वाचं आहे. अशा तऱ्हेने भारतामध्ये लाखो लोक क्रिकेटचा आनंद घेत असतात. काही लोक, हजारो लोक, लाखो लोक टीव्हीवर पाहतात, कॉमेंट्री ऐकतात, काही लोक स्टेडियममध्ये जातात, काही रसिक तर देशा परदेशात जाऊन भारतीय संघाचे सामने बघतात. मित्रांनो, अशा तऱ्हेच्या एक अवलियता माझ्या समवेत आहे आणि त्यांचा क्रिकेटमध्ये बघण्याचा दृष्टिकोन जरा वेगळा आहे. ते क्रिकेटचा आनंद स्वतः घेतात, पण त्यांना क्रिकेटपासून दुसऱ्यांना आनंद देण्यामध्ये जास्त स्वतःला आनंद मिळतो. तर ते काय करतात, कसं करतात, साधारणपणे हे सोशल वर्क आहे, याबद्दल आपण आता त्यांच्याकडनं माहिती करून घेणार आहोत. आणि हे सर्व आपण प्रत्यक्ष वाघाच्या मुखातून ऐकणार आहोत. तुम्हाला आश्चर्य वाटत असेल ना मित्रांनो, बरोबर आहे. या अवलीचं नाव आहे शशांक वाघ. मुलखा वेगळी माणसं म्हणण्यापेक्षा मी मुलखातील वेगळी माणसं असं म्हणेन, कारण वाघ साहेब आणि मी एकाच भागातले, कोथरूड पुणे येथून आहोत, म्हणून मी म्हणेन मुलखातील वेगळा माणूस. आता आपण यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यांनी पाहिलेले सामने, त्यानंतर जे सोशल वर्क मगाशी मी उल्लेख केला, ते कशा पद्धतीने सोशल वर्क करतायत, पुढे त्यांचा आणखीन काय प्लॅन आहेत, हे सगळं आपण जाणून घ्यायचं आहे. हे सगळं विलक्षण आहे म्हणून मी मुद्दाम हे सगळं तुमच्यासमोर घेऊन होतोय. आता सगळं ऐका प्रत्यक्ष शशांक वाघ यांच्याकडून. वाघ साहेब नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
काय म्हणताय तुम्ही?
काय?
इंदूरला आपली भेट झाली.
हो, बरोबर आहे.
आता मला सांगा, तुम्ही आत्तापर्यंत कुठे कुठे क्रिकेटच्या मॅचेस पाहिल्या?
मी भारतात बहुतेक सर्व टेस्ट प्लेइंग ग्राउंड्सवर मॅचेस बघितलेले आहेत. एक नवीन झालेलं धर्मशाळा अजून राहिलेलं आहे. मोहाली अजून राहिलेलं आहे. बाकी बहुतेक ठिकाणी मी जाऊन मॅचेस बघितलेले आहेत. आणि आणि मला आठवतंय, ते अगदी लहानपणी नेहरू स्टेडियमवर सुद्धा मॅचेस बघितलेलं आहे.
तुम्ही? येस,
फार गंमतशीर आठवण असते. तेव्हा खूप 2-2, 3-3 तास रांगा लावून, खुर्च्या नव्हत्याच आणि अक्षरशः एखाद्या प्रेक्षकाला लोकांनी असं मुटकुळीसारखं उचलून वरच्या रांगेवरून खालच्या रांगेत, खालच्या रांगेत, खालच्या रांगेत टाकलेलं पण मी बघितलेलं आहे.
बरोबर आहे.
तर ते जो काय आनंद होता तो तेव्हा आम्हाला टीव्हीवर मॅच बघायला मिळायचीच नाही. त्यामुळे नेहरू स्टेडियमवर मॅच असली तर ती काही करून बघायची, असं मी पाचवी सहावीत असतानाच्या आठवणी माझ्या आहेत.
मस्त अगदी. आपण इंदूरला भेटलो. ICC world कपमधील, महिला वर्ल्ड कपमधील भारत आणि ऑस्ट्रेलिया, भारत आणि इंग्लंड यांच्यातला सामना होता. आपली थोडीशी भेट झाली. तुम्ही त्यावेळी मला थोडासा उल्लेख केला की क्रिकेट आणि सोशल सर्व्हिस असं तुम्ही काहीतरी सांगड घातलेली आहे.
हो.
मला त्याच वेळी कळलं की एक इंटरेस्टिंग आहे. जरा त्याविषयी तुम्ही सांगाल का, कारण ते अतिशय महत्त्वाचं आहे.
कसं आहे, एक मी एक्स बँकर असल्यामुळे <clears throat> थोडंसं माझ्या रक्तामध्ये अर्थशास्त्र आहे आणि अर्थशास्त्रामध्ये सामाजिकरण हा सुद्धा एक विषय आहे की ज्यांच्याकडे आहे रे त्यांनी नाही रेला दिलं तर समाजातलं संतुलन राहतं, नाहीतर एक प्रकारचं अराजक माजू शकतं, जे आपण इतर एका देशामध्ये बघितलेलं आहे.
वा.
नेपाळमध्ये नुकतंच लोकांनी त्यांच्या पंतप्रधान, राष्ट्रपती यांच्या घरावर दगडफेक करून सगळं लुटालूट केली. तर हे जे आहेरे आणि नाहिरेमधली जी गॅप आहे ती गॅप कोणी दुरुस्त करेल नाही करेल हे आपल्याला माहीत नाही, पण तोपर्यंत आपल्या सगळ्यांचं एक नैतिक कर्तव्य आहे की आहेरेंनी नाहिरेला काहीतरी दिलं पाहिजे. हा एक फार मोठा आणि उदात्त विषय झाला. मी एवढ्या गंभीर विषयाकडे जात नाही. माझी एक साधी भूमिका आहे की आपल्याला जे मिळतं, आपल्याला आपल्या मुलांना जे द्यावंसं वाटतं ते आपल्याला जेवढी ताकद असेल तेवढ्या ताकदीने खारीचा वाटा म्हणून आपण नाहिरेच्या वर्गाकडे बघितलं पाहिजे.
वा, फार उदात्त हेतू आहे. मला एक सांगा, तुम्ही आत्तापर्यंत असे कोणते उपक्रम राबवलेले आहेत यापूर्वी आणि आता भविष्यात काय काय तुमच्या मनोदय आहे, जरा थोडक्यात सांगू शकाल?
हो हो, म्हणजे आता तुम्हाला वाटेल किंवा तुमच्या या प्रश्नामुळे प्रेक्षकांना वाटेल की मी माझंच कौतुक का करतोय, पण तुम्ही प्रश्न विचारताय, मला उत्तर द्यायचं आहे.
नाही, फार मोठं कार्य आहे, त्यामुळे लोकांच्या समोर आलं पाहिजे.
<laughs> नाही नाही, असं आहे की माझी आत्या, सख्खी आत्या ह्या पद्मश्री अनुताई वाघ.
अरे.
त्यामुळे आम्ही लहानाचे मोठे होताना सतत तिचे संस्कार आमच्यावर झालेले आहेत. तिने आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या कार्यासाठी वाहून घेतलं आणि अतिशय अवघड परिस्थितीतनं खूप मोठ्या आदिवासी वर्गाला तिने फार मोठ्या शिक्षणाची देणगी दिली, शिक्षणाच्या प्रवाहात आणलं.
त्यांच्यापासून तुम्ही स्फूर्ती घेतली, बरोबर आहे.
तर हे एक समाजकार्याचं नकळत संस्कार झाले.
बरोबर बरोबर आहे.
आणि मग जेव्हा मी इतका मोठा झालो की मी काहीतरी करू शकतो, त्यावेळेला मी जाणीवपूर्वक कदाचित माझी आर्थिक परिस्थिती नसताना मी रोटरीचा मेंबर झालो. पुढे मी रोटरीचा प्रेसिडेंट पण झालो. रोटरी ही मोठ्या अभिमानाने मी सांगतो की जगातली एकच अशी जवळजवळ 125-30 वर्ष संघटना आहे की त्या संघटनेचे सर्व पदाधिकारी दरवर्षी बदलतात, तरी पण ती चालू राहते. आणि त्यांचं एक प्रकारचं चॅनल आहे, एक प्रकारची सिस्टीम आहे, ती त्याच्यात गेल्यामुळे मला शिकायला मिळाली. आणि मग तिथल्या सगळ्या लोकांना कल्पना मांडून ते वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मी प्रकल्प, तुम्ही म्हणता जसं समाजसेवा, तसे करायचे प्रयत्न केले. त्यात फार प्रकर्षाने मला उल्लेख करायचं वाटतं होतं की मी जे लहानपणी अनुभवलं ते नवीन पिढीला अनुभवायला मिळावं या एका सूत्रातून. आमच्या वेळेला बाल चित्रपट महोत्सव व्हायचे आणि त्यावेळेला पुण्यात हिंद विजय आणि विजय अशी दोन थिएटर होती आणि काहीतरी 8 आण्या रुपयामध्ये ते सकाळी एक स्पेशल मुलांसाठी योग्य असे वेगळे वेगळे सिनेमे आम्ही बघितलेले आठवतात.
बरोबर बरोबर.
तसं मधल्या काळात झालं नाही म्हणून मी पुण्यामध्ये 7 थिएटरमध्ये 7 दिवस म्हणजे 49 शोज मी खास मुलांच्या चित्रपटाचे बाल शिवाजी वगैरे असे चिल्ड्रन फिल्म सोसायटीमधनं आणून दाखवले आणि ते सर्व फुकट दाखवले.
वा.
आणि याच्यासाठी अर्थातच एक प्रकारचं तुम्हाला पाठबळ लागतं, जे आताच्या भाषेमध्ये इकोसिस्टीम म्हणतो आपण, त्या इकोसिस्टीमने मला वेळोवेळी मिळत गेलं. दुसरं एक असंच मी कार्य केलं मुलांसाठी. अपंग मुलांच्यासाठी काहीतरी मनोरंजनाची संस्था करणारी संस्था आहे बालकल्याण सरकारची. तिथे मी जवळजवळ 500 ते 1000 मुलांना एक दिवस बाल आनंद मेळा आणि मग त्यात त्यांना घोडा, उंट, सगळे जत्रेचे सगळे खेळ असं सगळं आम्ही गेल्या 15-20 वर्ष त्यांना दिलेलं आहे.
छान, Very good.
तिसरा विषय मी हाताळला की माझ्या लहानपणी सर्कस म्हणजे आमच्या दृष्टीने पर्वणी होती आणि सर्कस ही इंडस्ट्री आता हळूहळू नामशेष होत चालली. प्राण्यांवर तर बंदीच आणलेली आहे, बरोबर आहे, पण तरी जे काही त्यात कलाकार कसरती करतात ते खूप खूप अलौकिक असतं आणि तरीसुद्धा तिथे प्रेक्षक जात नाही, त्यामुळे त्यांचं अर्थशास्त्र बिघडत आहे आणि मुलांना ते बघायला मिळत नाही.
बरोबर. काही कायदे काय पण झालेले.
हल्ली मुलांचे दोन्ही पालक नोकरीला जात असल्यामुळे मिळणाऱ्या सुट्टीचा उपयोग ते इतर गोष्टीसाठी करतात आणि त्यांनाही बिचाऱ्यांना वेळ नसतो. हे सगळं जाणून मी शाळेतनंच जेव्हा जेव्हा पुण्यात सर्कस येते तेव्हा शाळेच्या वेळात त्यांच्यासाठी एक वेगळा शो अरेंज करून शाळेच्या वेळात शाळेच्या बसने त्यांना सर्कसला घेऊन येतो आणि जेवढं काय त्या तंबूची क्षमता असेल त्यातल्या ऑलमोस्ट सगळ्यांना मी ते गरीब शाळेत म्हणजे गरीब विद्यार्थ्यांच्या शाळेतल्या मुलांना फुकट दाखवतो.
असे.
वा छान, हे अत्यंत प्रशंसनीय आहे. आता जो वर्ल्ड कपचा सामना होणार आहे DY Patil Navi Mumbai इथं, त्यासाठी तुम्ही काहीतरी चांगल्यापैकी प्लॅनिंग केलेलं आहे.
हो. होय, होय.
तर क्रिकेट आणि समाजसेवा, क्रिकेट आणि जी लोक वंचित आहेत की ज्यांना हे सामने बघता येत नाही आहेत, अशासाठी तुम्ही अगदी दिलदारपणे काहीतरी प्लॅनिंग केलेलं आहे.
हं. हो.
तर या वर्ल्ड कपविषयी तुम्ही काही सांगाल का? तुम्ही त्याला, मी असं ऐकलं की तुम्ही त्यांना तिथे घेऊन जाणार आहे, स्टेडियममध्ये मुलांना एवढ्या संख्येने घेऊन जाणं ही सोपी गोष्ट नाही, त्याला नियोजन लागतं, पुष्कळ गोष्टी लागतात.
हो, आता हो, हो. नाही, अगदी बरोबर. अगदी बरोबर. हो.
तर त्यासाठी तुम्ही काय त्यावर प्रकाश टाकाल का?
काय आहे की प्रत्यक्ष स्टेडियममध्ये जाऊन मॅच बघणं आणि टीव्हीवर मॅच बघणं याच्या आनंदामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. तिथलं वातावरण जे असतं ते खूप वेगळं असतं. पूर्वी तिथे स्क्रीन नव्हते, आता तर जे रिप्ले वगैरे बघायचा आनंदसुद्धा आपल्याला स्टेडियममध्ये सुद्धा मिळतो.
बरोबर आहे.
आणि मी मुद्दाम आवर्जून, मला स्वतःला क्रिकेटची आवड असल्यामुळे मी जाऊन जाऊन अशा ठिकाणी जिथे जिथे शक्य आहे तिथे मॅचेस बघतो. तर त्यात माझं कर्मधर्म संयोगाने मुंबईमधला एक असा तरुण मुलांचा ग्रुपला माझी ओळख झाली. त्यांचं नाव आहे नॉर्थ स्टँड गँग.
बर
आणि ते वानखेडेच्या नॉर्थ स्टँडमध्येच बसून दरवेळेला मॅचेस बघतात.
बर.
50-100 जणं पूर्ण दंगा करत असे विशेष स्लोगन आहेत.
अरे वा, बर बर.
तुम्हाला क्रिकेटचे तुम्ही तर पत्रकार आहात, तर सचिनची सचिन सचिन ही जी घोषणा ही नॉर्थ स्टँड गँगनी तयार केलेली घोषणा आहे.
हा, सचिन, हा हा हा. बर बर
तर अशा पद्धतीने तो सगळा आनंद मी वयाच्या 65 नंतर अनुभवायला लागलो.
बर.
आणि मला असं वाटलं की वय हा फक्त एक आकडा आहे, आपल्याला त्याच्यामुळे कुठलीही बंधनं असायचं कारण नाही. आणि मग हा आनंद मला मिळतो तो जसं मला वाटतं माझ्या मुलांना मिळावा, माझ्या फॅमिलीला मिळावा, तसं बाकीच्यांना जेव्हा शक्य असेल तेव्हा कसं मिळवता येईल.
छान मॅम, अगदी बरोबर.
तर मी रिसेंटली दशावतार पिक्चर आला, तो सुद्धा सिटी प्राईडचं एक अख्खं थिएटर एक शो पूर्ण बुक करून 300 मुलं आणि नेवारातले वृद्ध यांना दाखवला.
अप्रतिम.
आणि तसंच मग अजून मी स्फूर्ती घेतली की नॉर्मली काय आहे की आपल्या पुरुषांच्या सामन्याची तिकीटं अवाच्या सवा असतात आणि त्याला खूप अवघड असतं, त्याच्यासाठी मारामारी सगळा विषय असतो.
मिळणंही आधी बऱ्याच वेळा अवघड असतं. हो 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 हो, अगदी अगदी
मग मी असं म्हटलं की क्रिकेट हे क्रिकेट आहे आणि आता महिलांचा क्रिकेट खेळण्याचा स्तर पण खूप उंचावला आहे, त्यामुळे आपण ही संधी घ्यावी.
अगदी बिलकुल.
आणि कर्मधर्म संयोगाने हे तिकीटं देणारी जी संस्था आहे बुक माय शो आणि पर्यायाने BCCI आणि ICC यांच्या वरिष्ठ लोकांपर्यंत मी पोचू शकलो आणि त्यांना माझी कल्पना मांडली की पुण्याहून 165 किलोमीटरहून मी 300 अशा वंचित मुलांना घेऊन येऊ इच्छितो, तर तुम्ही मला एकाच ठिकाणची तिकीटं ऑनलाईन विक्री सुरू व्हायच्या आधी द्या.
बिलकुल.
त्यांनी मला एक प्रश्न विचारला की तुम्ही कोण? कारण नॉर्मली अशी कुठली NGO किंवा असं काहीतरी पाहिजे.
स्वाभाविक आहे. बरोबर.
तर मी म्हटलं मी मी आहे, याच्या पलीकडे काही नाही, पण मी एक असलो तरी मी हे करू शकतो, मला ते पाहिजे आहे.
बरोबर.
मग त्यांना माझा हेतू पटला आणि त्यांनी मला ते ॲग्री केलं. आणि मग मी पुण्यातल्या अशा संस्था शोधून काढल्या की ज्या खरोखर याच्यासाठी योग्य आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये एक अशी म्हण आहे की दान करावं पण ते सत्पात्री करावं.
अगदी बरोबर.
त्यामुळे ते योग्य मुलांना मी घेऊन जातो याची खबरदारी घेतली आहे. आणि आता मी त्याचे डिटेल्स तुम्हाला सांगणं अपेक्षित आहे नाही माहीत नाही, पण मी जवळजवळ 250 मुलं, त्यांचे शिक्षक, आणि दुसरा एक माझा दृष्टिकोन असा आहे की मला त्यांना पैसे देऊन तुम्ही जा आणि मॅच बघा असं म्हणायचं नाही आहे, तर त्यांच्याबरोबर आम्ही सगळे 50-60 जणं मांडीला मांडी लावून बसणार आणि आम्ही ज्या पद्धतीने चेअरिंग करतो, मॅचचा आनंद घेतो, मा तुझे सलाम असे आमची काही टिपिकल गाणी आहेत वगैरे, तर हे सगळं आरडाओरडा जे करतो, इंडिया इंडिया वगैरे जे काय आमच्या चेअरिंगच्या पद्धती आहेत, हे सगळं त्यांना अनुभवता यावं आमच्याबरोबर, म्हणून आम्ही पण त्यांच्याबरोबर 50 जणं बसणार, असे आम्ही 300 जणं येणार आहे 30 तारखेला, 30 ऑक्टोबरला DY Patil स्टेडियमला.
इंडिया, इंडिया. वा.
आणि गंमत सांगतो, आजच मला बुकमाय शोच्या एका अधिकाऱ्याचा फोन आला होता की सर तुम्ही ही तिकीटं जेव्हा घेतली आमच्याकडनं त्यावेळेला ॲक्च्युअली इंडिया 2-3 मॅचेस हरली होती आणि इंडिया म्हणजे भारत आपला सेमीफायनलला क्वालिफाय होईल की नाही याची शंका होती, पण केवळ तुमची इच्छा आणि या सगळ्या 300 मुलांच्या एक प्रकारच्या सदिच्छेमुळे इंडिया आपण आज आता सेमीफायनलला क्वालिफाय झाली आहे असं त्यांचा दृष्टिकोन आहे.
सेमीफायनल आहे मला वाटतं ते. हां. होय. होईल का नाही शंका होती. बरोबर आहे. इच्छा कालची मॅच चांगल्या प्रकारे मॅच जिंकली काल. हो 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 हो, अगदी बरोबर.
मी असं क्लेम करत नाही, पण एक प्रकारचे कुठेतरी ही थर्ड पॉवर किंवा अशी अदृश्य शक्ती ही नक्की काम करते आणि चांगलं काम केलं तर नक्कीच ते आपल्या देशासाठी सुद्धा चांगलं होतं, याचं एक ज्वलंत उदाहरण आहे.
अगदी छान छान. तुमचा हेतू फार छान आहे. भविष्यात काय करायचं मानस आहे?
आणि आता ह्याच्यातलं एक थोडं अजून सांगतो की हे करताना आम्हाला चॅलेंजेस पुष्कळ होते. मुख्य आम्हाला त्यांना बसची अरेंजमेंट करायची, इथून घेऊन जायचं.
स्वाभाविक आहे.
तर मी असा विचार केला की ही डे अँड नाईट मॅच आहे, तर आपण त्यांना थोडं लवकर नेलं तर ह्या लोकांनी स्टेडियम तर काय मुंबईसुद्धा कधी बघितलेलं नाही, समुद्र कधी बघितलेलं नाही.
क्या बात है.
तर मी त्यांना आता सकाळी 6 वाजता घेऊन जाणार, निघणार इथनं पुण्यातून. आधी अटल सेतूवरनं तेवढा टोल भरून मी गेटवे ऑफ इंडिया, तिथून मरीन ड्राईव्हहून गिरगाव चौपाटीला त्यांना समुद्र किनारा दाखवून मग DY पाटीलला येणार.
वा, अप्रतिम.
म्हणजे एका दगडात 2 पक्षी मी मारणार.
छान, अप्रतिम, सुंदर कल्पना, अगदी सुंदर सुंदर कल्पना.
हां, असं ते करणार आहे.
Very good.
तुम्ही काहीतरी विचारतो पुढे काय करणार?
हा, पुढे आता हे आता तुम्ही सांगितलं अतिशय अद्वितीय कार्य आहे आणि हे लोकांच्यापर्यंत पोहोचलंच पाहिजे आणि निरपेक्षपणे तुम्ही करतात, कुठेही प्रसिद्धीच्या मागं नाही आहे, पण महायुषीन फार मोठं काम आहे. लहान मुलांना स्टेडियममध्ये क्रिकेटच्या मॅच घेऊन जाणं, त्याचा भारतातल्या लहान मुलांना केवढा आनंद होईल त्यांना याची आम्ही कल्पना करू शकत नाही. आता भविष्यात काय थोडक्यात?
तुम्ही मला जर का विचार की आत्ता मला जर का परमेश्वराने विचारलं की हे सगळं करण्याच्या मागे तुला पुढे पुढे काय पाहिजे, तर मी असं बघतोय की मी जी काय 300 मुलं घेऊन जाईल त्यातली 3 मुलं तरी ते क्रिकेट बघून आपण क्रिकेटर व्हावं अशी स्फूर्ती घेऊन ते कोणतरी धोनी, तेंडुलकर किंवा स्मृती मानधना अशा झाल्या.
अप्रतिम.
कारण आता एक मी खूप अभिमानाने सांगतो की पूर्वीसारखं क्रिकेटमध्ये वातावरण राहिलेलं नाही आहे. अगदी तळागाळातला मुलगा किंवा मुलगी त्याच्यामध्ये टॅलेंट असेल तर तो आपल्या भारतीय संघामध्ये सामील होऊ शकतो.
हो, हो. हो, हो. हो, हो. मोहम्मद सिराजचं उदाहरण पाहिलं आपण, रिक्षावाल्याचा मुलगा आहे.
त्याला कोणी किती जरी आहे, हां, गॉडफादर ही कन्सेप्ट आता नामशेष झालेली आहे.
आता नाही आहे. मेरिट is important.
हां, म्हणजे संधी भले काही असतील 2-4 वशिल्याने काही थोडं त्यांना जास्त संधी मिळाली असेल, आपण राजकारणात नको शिरायला.
हो. बरं क्वेश्चन आहे.
पण मला आता एवढं खूप समाधान आहे की अगदी कोणी पण आता अशी ॲम्बिशन करू शकतो किंवा आपण क्रिकेटरहून भारताकडनं खेळावं.
अगदी बरोबर.
तर हे प्रत्यक्ष बघितल्यानंतर कळत न कळत लोकांच्यामध्ये ऊर्जा मिळते. माझ्याकडे अशा खास उदाहरणं आहेत की अगदी कोल्हापूरमधल्या अब्दुललाट नावाच्या, मी नावासकट सांगतो, एक हुशार परंतु गरीब घरातला विद्यार्थी त्यांच्या गॅदरिंगच्या शाळेमध्ये भाषणासाठी एक IFSचा अधिकारी आला होता आणि त्याच्या मनात ते रुजलं की आपण पण IFS व्हावं, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसमध्ये जावं, भारताचा राजदूत व्हावं.
बरं. अच्छा. बर, बर, बर.
आणि तो विद्यार्थी म्हणजे ते आदरणीय ज्ञानेश्वर मुळे, ज्यांना पासपोर्ट मॅन म्हणून आज जगात ओळख मिळाली, याची स्फूर्ती ते गॅदरिंगमधलं एक भाषण होतं.
क्या बात है! हो, हो, हो. मला मी वाचलंय त्यांच्याबद्दल.
तर मी हेच बघतोय आता बोलताना माझ्या अंगावर शहारा येतोय की ह्या 300 मुलातला एक जरी ही यांनी मला मॅच दाखवली आणि म्हणून तो वरपर्यंत गेला तर माझ्या दृष्टीने मी मिळवलं.
नाही, नाही, अगदी, अगदी बिलकुल. एक झाला. हो. बास, कृतकृत्य झाल्यासारखं वाटेल.
बरोबर, बरोबर.
वा वा, छान. तुमचं अतिशय मोठं काम आहे.
हां.
एक प्रश्न आता शेवटचा विचारतो.
हो.
क्रिकेट झालं, तुमचं सोशल सर्व्हिस झाली, तुमचा हेतू अतिशय उदात्त आहे, तुम्ही हे सगळं करताय, याच्यामधल्या अडचणी या सगळ्या मात करून तुम्ही सगळं करताय.
त्या अडचणीमध्ये एकच तुम्हाला इंटरप्ट करतो की आम्हाला ह्या सगळ्या प्रोजेक्ट मी कल्पना मांडल्यानंतर इतका उदंड प्रतिसाद मिळाला आहे की मी आधी STची लाल परीने या मुलांना घेऊन जाणार होतो, आता मी AC बसने सगळ्यांना घेऊन जातो.
येस, बिलकुल. बर. वा वा, छान छान.
म्हणजे त्यांना जे द्यायचं ते आपण जसं जाऊ शकतो तसं द्यायचं तरच त्यांना तो आनंद मिळेल. सॉरी.
केवढा आनंद होईल त्या लोकांना असं या सगळ्यांनी.
हां, हां, खरं. हां.
मी जो शेवटचा प्रश्न आपल्याला विचारणार आहे तो असा आहे, हे सगळं झालंय, ती पगडी काय आहे? अर्थातच ती टिळक पगडी आहे, मला दिसतंय, आम्ही सगळे टिळक भक्त आहोत.
हो. हां.
तर ती पगडी, तुम्ही ती पगडी कुठं कुठं घालून स्टेडियम जाता, थोडंच थोडक्यात त्याबद्दल.
नाही, काय नाही.
अतिशय महत्त्व महाराष्ट्रीयन, मराठी आणि पुणेरी लोकांच्याबद्दल जिव्हाळ्याचा विषय आहे, म्हणून या पगडीविषयी जर, आणि तुम्ही ती इंदूरला घातलेली मी पाहिलेली आहे स्टेडियममध्ये, म्हणून थोडंसं.
हो. होय, होय. नाही, मी सगळ्या मॅचेसमध्ये घालतो. आपण पुण्याचे आहोत आणि पुण्याच्या संस्कृतीचा अभिमान आपण जपला पाहिजे आणि ती ओळख नवीन पिढीला बाहेरच्या लोकांना, बाहेरच्या देशातल्या लोकांना ही व्हायला पाहिजे.
बिलकुल.
तर आपणच जर का ती नामशेष केली, पूर्वी लोक टोपी बाहेर घातल्याशिवाय बाहेर पडत नव्हते. आता आपण टोपी जाऊन आपण ती पॅन्ट शर्ट सगळे घालायला लागलेलो आहोत. आपली संस्कृती आपण जमायला पाहिजे. आणि हे क्रिकेटचं मैदान आणि त्याच्यावरचे कॅमेरे या सगळ्यांनी आपण हे जगभर मेसेज देतोय की आपली संस्कृती ही आहे.
वा, फारच छान, फारच छान.
ह्याच्यासाठी मी हे आवर्जून करतो आणि पुण्याचा एक प्रकारचा स्वाभिमान आपण त्याच्यातनं दाखवतो.
नाही, अगदी आवडलं आम्हाला. फारच मस्त.
हां.
वाघ साहेब, तुम्ही क्रिकेट, समाजसेवा, संस्कृती आणि तुम्ही करत असलेलं कार्य, तुमचा मानस काय, हे सगळ्याविषयी बोलला. Thanks for watching, thanks for speaking to us आणि तुम्हाला तुमच्या पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद. फार मोठं कार्य आहे, महान कार्य आहे.
धन्यवाद, तुम्ही मला बोलवलं आणि माझ्याकडनं माझे विचार ऐकलेत. खरं म्हणजे एवढा मोठा मी नाही, तरी पण तुम्ही बोलवलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
नाही नाही, असं कसं. धन्यवाद. Thank you so much.